गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा, विश्वरूपदर्शनयोग, श्लोक संख्या अठ्ठावीस ते पंचावन्न, ओवी संख्या चारशे तेवीस ते सातशे आठ. श्रीकृष्णाला श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्यावेळेस विश्वरूप दर्शन दिले त्यावेळेस अर्जुन अक्षरशः विश्वरूपात लोळू लागला. मनाचा मनापणा मनपणा गेला, बुद्धीला सावर स्वतःला सावरणे कठीण झाले. अशा तऱ्हेने चर्मचक्षूंनी विश्वरूप पाहावे ही अर्जुनाची इच्छा आज भगवंतांनी तृप्त केली होती. म्हणून तो म्हणाला की प्रभो, तुझ्या केवळ कृपेमुळे मी सामान्य असतानाही विश्वरूप पाहत आहे. तुझी व्यापकता विलक्षण आहे, त्यामुळे तुझे आकलन मला होत नाही. तुझ्या प्रखरतेमुळे जगाला सुख प्राप्त होण्याऐवजी दुःखाच्या लाटांमध्ये त्रैलोक्य गटांगळ्या खात आहे असे त्याला वाटत होते. आणि श्रीकृष्णाचे ते भयानक रूप पाहून अर्जुन थरथर कापत कापत होता. विश्वरूपाच्या कोठून अर्थात त्यांना छंद लागला होता अर्जुनाला. त्या त्याने अर्जुनाचे ज्ञान देशो देशोघडी लागले होते. ते विश भयानक रूप पाहिल्यानंतर अर्जुन भ्यायला आणि तो म्हणाला की मला आता भीती वाटत आहे, माझ्या जीवाची मी आता आशा सोडलेली आहे. तुझे भगवंत आठ आठव, माझ्यावर आता कृपा कर, हे विश्वरूप आता आटोपते घे. त्यावर श्रीकृष्ण म्हणतो की अर्जुना, बाहेरील मैत्री सुखासाठी चतुर्भुज श्याम सुंदर मूर्तीचाच उप उपभोग तू घे, पण तुझे मन मात्र भाव या विश्वरूपापाशीच राहू दे. असं म्हणून देवांनी मनुष्यरूप पुन्हा धारण केले. हा भाग आपण बघू. यथा नदीनां बहवो अम्बुवेगा समुद्रमेवाभिमुखां द्रवन्ति तथा तवामी नरलोकवीरा विशन्ति वक्त्राण्याभिविज्वलन्ति. जैसे महानदीचे बोध वहिले ठाकिती समुद्राचे आंग, तैसे आगवाची कडून जग प्रवेशत मुखी. यथा नदी यथा प्रद प्रदीप्तं ज्वलनं पतंगा विशन्ति नाशाय समृद्धवेगा, तथैव नाशाय विशन्ति लोकास्तवापि वक्त्राणि समृद्धवेगा. जळयत जळतया गिरीच्या गवखा माझी घापती पतंगाची या झाका, तैसे समग्र लोक देखा इये वदनी पडती. द्रोणश्च भीष्मश्च जयद्रथं च कर्णश्च तथान्यानपि योद्धवीरान् मया हतास्त्वं जहि मां व्यति व्यथिष्ठा युध्यस्व जेतासि रणे सपत्नान्. द्रोणाचा पांडू न करी, भीष्माचे भय न धरी, कैसेनी कर्णावरी परजू हे न म्हणे कोण उपगो उपायो. जयद्रथा की जे हे न चिंतू चित्त तुझे, आणिकही आथी जे जे नावानिगे वीर.
सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति. अजानता महिमानतदेदं मया प्रमादा प्रणयेन वापि. परियेसी यातु ते स्वामी कहीच नेनोजी आम्ही. म्हणोनी सोयरे संबंध धर्मी रहाटलो तुजसी. अहा थोर वाग वाऊर जाहले अमृते समार्जन म्या केले. वारिके घेऊनी दिधले कामधेनु ते. मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मप्रयोगात्. तेजोमय विश्वमनन्तमाद्यं यन्मे तदन्येन न दृष्टपूर्वरा. या अर्जुनाचिया बोला विश्वरूपा विस्मयो जाहला. म्हणे ऐसा नाही देखिला घसाळ कोणी. कोण हे वस्तू पावला हासी तया लोभाचा तोषू न घेसी. मा भेणे काय नेनो बोलसी हे काढू वेसा. इति अर्जुन वासुदेवोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः. आश्वासयामास स भीतमेन भूत्वा पुनः सौम्यवपुर्महात्मा. ऐसे वाक्य बोलते खेओ मागुता मनुष्य जाहला देवो. हे ना परी नवलाओ आवडी सातिये. श्रीकृष्णची कैवल्य उघडे वरी सर्वस्व विश्वरूपा एवढे. हाती हाती दिधले नावडे अर्जुनासी. सुदर्शनदर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम. देवाप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणीः. यथा पार्थाचिया बोल सवे हे काय म्हणितले देवे. तुवा प्रेम ठेवूनी यावे विश्वरूपी की. मगय्ये श्रीमूर्ती भेटावे साडिया यती ते शिकवण समुद्रापती विसरलासी मा. अगांधळी आंधळी अर्जुना हाता आलिया मेरुया हवे साना ऐसा आधी मना चुकीचा भाव. मत्कर्म कुर्न परमो मद्भक्तं सङ्गवर्जितनिर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पाण्डवः. जो मा मजसी एक लागी कर्मे वाहतसी आगी जया मज वाचुनी जगी गोमटे नाही. श्रीकृष्ण म्हणतो, की ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक जलप्रवाह समुद्राच्या दिशेने धाव घेतात, त्याप्रमाणे हे सर्व नर नरवीरांचे समूह तुझ्या प्रज्वलित मुखामध्ये शिरत आहे. पेटलेल्या पर्वताच्या दरीत पतंगाचा समूह जसा जळतो त्याप्रमाणे सर्व लोक तुझ्या मुखामध्ये न पडत आहे. हे विश्वरूप दर्शन त्याला जे दिसतं तो सांगत आहे. हे विष्णू, हा उग्र प्रकाश संपूर्ण तुझा जगाला जगाला तेजाने परिपूर्ण भरून तापवीत आहे. समुद्राचा एकच घोट करून प्यावा असा पर्वताचा घासही करून गट्ट गिळून टाकावा असा संपूर्ण ब्रह्मांड दाढेखाली सहज घालावे किंवा सर्व दिशा गिळून टाकाव्या अशा आकाशातील चांदण्या चावून खाव्यात अशी तुला हाव होत असल्याचे दिसत आहे. हे विश्वरूपाच्या जिभेवर टोकावर त्रिभुवन टेकलेले आहे असे अर्जुनास दिसत आहे. द्रोणाचार्य, भीष्माचार्य, जयद्रथ तसेच कर्ण आणखी दुसरे पुष्पक यो पुष्कळ योद्धे माझ्याकडून मारले गेले आहेत. या योद्ध्यांना तू मार, भिवू नकोस. निसंशय समरांगणात शत्रूला तू जिंकून जिंकशील यासाठी युद्ध कर. असे अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो की तू स्वतः अनादी पुरातन आहेस. तू विश्वाला जागविणारा, तू सर्व विश्वाचा आश्रय आहेस. भूतभविष्याचे ज्ञान तुझ्या अधीन आहे. श्रुतीच्या डोळ्यांना स्व स्वर स्वरूप दर्शनाचे सुख तूच आहेस. क्षीर समुद्रावर क्षीरांच्या लाटा असतात त्याप्रमाणे तुझ्या अधिष्ठानावर जग वसले आहे, तरी तुझ्यापेक्षा भिन्न नसल्यामुळे तूच जग आहेस. अर्जुन म्हणतो की देवा, प्रसन्न हो, मला या अपराधरूपी समुद्रातून तू बा तू काढ. पुत्राचे अपराध वडील कसे सहन करतात त्याप्रमाणे तू माझे अपराध सहन कर. मी लढीवाळ केला, विश्वरूप दाखविण्याचा मी हट्ट तुझ्याकडे केला, तू पूर्णही केला. आता विश्वरूपापासून मला भय वाटू लागलेले आहे, तेव्हा पूर्वीचे रूप दाखव. येथे ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.